मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कसा घ्यायचा, अर्ज कुठे करायचा, पात्र कोण असेल, जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे कागदपत्रे पुढील प्रमाणे आहेत. लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला, अडीच लाखापर्यंतचे उत्पन्न असणे अनिवार्य, बँक खाते पासबुक, पहिल्या पानाचे xerox copy, passport photo, ration card, सदर योजनेच्या अटी पालन करण्याबाबत हमीपत्र. हमीपत्र म्हणजे शंभर रुपयाच्या बॉन्डवर तुम्हाला शपथपत्र लिहून द्यावा लागणार आहे. या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र ठरतील? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोट आणि निराधार महिलांना किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे रक्कम अडीच लाख पेक्षा जास्त नसावे. या महिलांना मिळणार नाही लाभ, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. पहा कोण आहेत त्या अपात्र महिला. तर त्या महिला पुढील प्रमाणे आहेत. ज्यांचा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांचा आयकर भरतात त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीवर आहेत किंवा सेवानिवृत्त पेन्शन घेत आहेत अशा महिलांना देखील लाभ मिळणार नाही. ज्या महिलांना आधीच शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत घेत असणाऱ्या महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. महिलांना खासदार, आमदार किंवा माजी खासदार आमदारांच्या कुटुंबातील महिलांना या योजने योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबाची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा शेती आहे अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबात कुटुंबात चारचाकी वाहने, ट्रॅक्टर अपवाद वगळता आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज हा आपल्याला सेतू सुविधा केंद्रावर किंवा महा ई सेवा केंद्रावर करावा लागेल किंवा ऑफलाईन अंगणवाडी सेवकाकडे देखील ग्रामपंचायतमध्ये तुम्ही देऊ शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.